पावसासंदर्भात आताच्या क्षणाची मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज आहे पंधरा जून दोन हजार पंचवीस रविवार. आजच्या दरम्यान दुपारनंतर आणि रात्री महाराष्ट्रातील काही भागांमध्ये मोठ्या विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह जोरदार स्वरूपाच्या पावसाला सुरुवात होणार आहे. तसेच काही भागांमध्ये आज पावसाने हजेरी देखील लावलेली आहे. वातावरण मोठ्या प्रमाणात बदललेले आहे. जाणून घेऊयात सविस्तर बातमी. हा पाऊस कुठे होणार आज रात्री आणि दुपारनंतर. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या ए टी व्ही मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या जिल्ह्यापर्यंत गावापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, आज लगेच रात्रीपर्यंत आपल्याला मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या सर्वत्र परिसरामध्ये मोठा जोरदार पाऊस झालेला पाहायला मिळेल. तसेच मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. त्यासोबतच मध्य महाराष्ट्रात देखील दुपारनंतर आणि रात्री पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. या पावसामध्ये आजच्या वादळी वाऱ्याचं प्रमाण काहीसं जास्त राहू शकतं, विजांचा कडकडाट देखील जास्त राहू शकतो, त्यामुळे काळजी घ्यावी. मात्र नगर आणि सोलापूरच्या बऱ्याचशा भागामध्ये पावसाचा जोर मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. मोठी अतिवृष्टी या भागांमध्ये आज आणि उद्या दोन दिवस होऊ शकते. मित्रांनो, कोकणात पाहिले असता कोकणपट्ट्यात ठिकठिकाणी हवामान खात्याने मोठ्या मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. पावसाचे अलर्ट दिलेले आहेत. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकण कोकणपट्ट्यातील इतरही आसपासच्या परिसरात मोठा पाऊस आज रात्रीपर्यंत झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागात आपल्याला आज सायंकाळी आणि रात्री वातावरण बदललेले पाहायला मिळेल. मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस खानदेशच्या बऱ्याचशा भागांमध्ये आज होणार आहे. विदर्भात बुलढाणा, अकोला, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात मोठा पाऊस या परिसरात आज होईल. तर अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर आणि नागपूरच्या भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस भाग बदलत आज रात्रीपर्यंत झालेला पाहायला मिळेल. मात्र उद्यापासून सोळा, सतरा, अठरा, एकोणीस जून दरम्यान राज्यात मोठ्या स्वरूपाचा पाऊस होणार आहे. राज्यातील पावसाचा जोर हा आजपेक्षाही जास्त वाढलेला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा व्हिडिओ बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.